लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कृपाशीर्वादाने आणि आदरणीय महेशजी इंगळे, आदरणीय पप्पाजी पुराणिक, जयशंकर प्रतिष्ठान पुणे व आदरणीय बर्वे काका महाराज नाशिक यांच्या आशीर्वादाने नाशिक तीर्थक्षेत्री श्रावणातील दुर्गाष्टमी निमित्त विजयनाथ केदार महाराज, सौ निलिमाताई केदार यांचे प्रतिमहा दुर्गाष्टमी श्री शंकर गीता पारायण पुष्प एकशे सदोतीसवे गोदावरी तीरी नाशिक पुण्यनगरीत संपन्न झाले. यावेळी सद्गुरू शंकर महाराजांना सकाळी सहा वाजता रामकुंड येथे गंगास्नान, महाराजांच्या पालखीचे श्री कपालेश्वर मंदिरात दर्शन व भेट, पूर्णब्रह्म हॉलमध्ये नाथपंथीय हवनपूजन व आरती व श्री शंकर गीता पारायण आदी करण्यात आले. यावेळी श्री शंकर बाबा महाराज भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.